गांधीनगर कोयना कॉलनी खून प्रकरण, कोल्हापूर एलसीबीच्या दोन तासात सात संशयितांवर कारवाई. गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोयना कॉलनी येथे सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री एका तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली. यानंतर पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद घेतली होती. मात्र शवविच्छेदन अहवालात डोक्याला गंभीर इजा झाल्याचे स्पष्ट झाल्यावर मयत आशुतोष सुनील आवळे, वय वीस, याचे वडील सुनील आवळे यांनी खुनाची तक्रार दिली. या आधारावर गांधीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर घटनेची दखल घेत कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासासाठी सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली चार तपास पथके स्थापन करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संशयित करण महेश डांगे यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीवरून आणखी तीन युवक आणि तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना अटक करण्यात आली. तपासात उघड झाले की मोबाईल गेम खेळण्यावरून सुरू झालेल्या वादातून आशुतोष आवळे यांनी शिवीगाळ केली. त्याच्या वर्तणुकीमुळे रागावून आरोपींनी दगड व लाकडी बॅटने मारहाण केली. त्यातच त्याचा मृत्यू झाला आणि मृतदेह पंचगंगा नदीकाठी फेकून देण्यात आला. कोल्हापूर एलसीबीच्या जलद आणि समन्वयपूर्ण कारवाईतून केवळ दोन तासात सर्व आरोपींचा तपास लावण्यात यश आले असून पुढील तपास गांधीनगर पोलीस ठाणे करत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.